मान मागती ग नवर देवाची आजी, मान मागती ग नवर देवाची आजी, द्याला आजी चिर झोकून जेवायला होईना राजी, द्याला आजी चिर झोकून जेवायला होईना राजी. वर माई बोलती वर खाली, माळ पुतळ्याची बोली व्हाया ना केली, माळ पुतळ्याची ग बोली व्हाया ना केली. रुसलावर बाप ग माग तो जरीचा फेटा, रुसलावर बाप ग माग तो जरीचा फेटा, ह्या लग्नामंदी गोंधळ चाललाय मोठा, ह्या लग्नामंदी गोंधळ चाललाय मोठा. आली करवली ग करीती कलावला, आली करवली ग करीती कलावला, ह्यावर मायाला नाही जाणू ससोईचा द्याला, ह्यावर मायाला नाही जाणू ससोईचा द्याला. गडबड करीतो ग नवर देवाचा भाऊ, गडबड करीतो ग नवर देवाचा भाऊ, ह्या वराडाला कवशिक घालता जेऊ, ह्या वराडाला कवशिक घालता जेऊ. नवरदेवाचा जागरुसला भेटीसाठी, नवरदेवाचा जागरुसला भेटीसाठी, ह्यो वर बाप ग मांडवात सांगतो गोठी, ह्यो वर बाप ग मांडवात सांगतो गोठी. रुसली मानाची ग मानाची जाऊ बाई, रुसली मानाची ग मानाची जाऊ बाई, धावपळ करीती ग करीती नवरीची आई, धावपळ करीती ग करीती नवरीची आई. मान मागती ग नवर देवाची आजी, मान मागती ग नवर देवाची आजी, द्याला आजी चिर झोकून जेवायला होईना राजी, द्याला आजी चिर झोकून जेवायला होईना राजी. बसल्या मानाच्या ग मानाच्या वर माया बाई, बसल्या मानाच्या ग मानाच्या वर माया बाई, भांग भरी ती ग भरी ती नवरीची आई, भांग भरी ती ग भरी ती नवरीची आई. हे नवरा नवरी टेजवर बसले बाई, हे नवरा नवरी टेजवर बसले बाई, गेला फोटो आला ग निघून गाई गाई, गेला फोटो आला निघून गाई गाई. ह्यो नवरीचा मामाला देव बाप्पा घेऊ, ह्या लग्नाची वेळ हुकून गेली सारी, ह्या लग्नाची वेळ हुकून गेली सारी. गेले देव बाप्पा कदरून कदरून घरी, गेले देव बाप्पा कदरून कदरून घरी. ह्यो नवरीचा मामाला देव बाप्पा घेऊन, ह्यो नवरीचा मामाला देव बाप्पा घेऊन, चालू द्या रुसवा फुगवा आता लग्न घेतो लावून, चालू द्या रुसवा फुगवा आता लग्न घेतो लावून. ह्या मामाला ग लग्नाची होती लय गोडी, ह्या मामाला ग लग्नाची होती लय गोडी. बसली गाडी मंदी न नवरा नवरीची जोडी, बसली गाडी मंदी नवरा नवरीची जोडी. नवरी निघाली ग निघाली तिच्या गावी, नवरी निघाली ग निघाली तिच्या गावी. गळ्यात पडून मायरडे वर बाप वर माई, गळ्यात पडून मायरडे वर बाप वर माई.